वचन बोलत.
अशा प्रकारे जमदाग्नी नावाचे ऋषी सांगत होते महाराज. आणि सगळं ऋषी मुनीने ऐकलं आणि सर्वाला समाधान झालं. पण दुष्ट दुर्जन दुर्योधनाला समाधान झालेलं नाही महाराज. सगळ्याला आनंद झाला, सगळ्यांना वाटत होतं ह्या कौरवानं पांडवाची मैत्री करावी, सगळ्याला वाटत होतं, पण दुर्योधनाला वाटलेलं नाहीये. असं त्या ठिकाणी बोलत असताना कण्व ऋषी बी त्या ठिकाणी होते महाराज. आणि कण्व ऋषी त्या ठिकाणी काय अमृताचा वर्षाव करतात, श्रीधर स्वामी सांगतात.
गांडीव धनुष्याक्षय भाते पूर्वी रचिले विष्णुसुते, ते प्राप्त झाले पार्था ते पूर्वदत्य करुणिया.
काही गोष्टी महाराज पूर्वीच्या पुण्याईनं प्राप्त होतात. पाठीमागच्या जन्माचं पुण्य जर असेल तर या जन्मामध्ये काही गोष्टी प्राप्त होत्यात महाराज. पाठीमागचं चांगलं कर्म असेल तर या जन्मात चांगल्या पद्धतीचा जन्म भेटतो आणि पाठीमागच्या जन्मामध्ये पाप कर्म असेल तर या जन्मामध्ये दारिद्र्य असा जन्म भेटला जातो. म्हणून करता पाठीमागच्या जन्मानुसार गांडीव नावाचं धनुष्य आणि ज्या भातेमध्ये बाण आहेत का महाराज, ते ब्रह्मदेवाने निर्माण केलेत महाराज. ब्रह्मदेवाने निर्माण केले, सृष्टीकर्ता ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाने निर्माण केलेले आणि पाठीमागच्या जन्मातलं पुण्य म्हणून या जन्मामध्ये ते भाता आणि ते गांडीव नावाचं धनुष्य अर्जुनाला प्राप्त झालेलं आहे.
पंचदेवाचे अवतार हे पाचही पंडुपुत्र, एक यम धर्मसाचार लोक प्राणेश दुसरा.
पाच देवाचे पाच पांडव आहेत महाराज. पाच देवापासून पाच पांडव, पाचा देवापासून जन्म पाचाचा. कोणापासून? पाच देवापासून जन्म पाचाचा. तर यम धर्मापासून धर्मराजे झाले महाराज. आणि वायू देवापासून भीमाचा अवतार आहे. यम धर्मापासून धर्मराजाचा अवतार आणि वायू देवापासून भीमाचा अवतार, हे दोन देवाचे दोन अवतार, तीन अवतार. बोला.
तिसरा साक्षात पुरंदर, दोघे जाण अश्विनी कुमार, तेच हे पाच दिवाकर पंडुपुत्र जानपा.
हो, पुरंदर म्हणजे राजा इंद्र. राजा इंद्राचा अवतार अर्जुन आहे महाराज. आणि अश्विनी कुमार आहेत का? अश्विनी कुमार हे नाकाची देवता आहे महाराज. अश्विनी कुमार, ते अश्विनी कुमारापासून नकुल आणि सहदेव, अशा प्रकारे पाचा देवापासून जन्म पाचाचा, द्रोणाचार्यापासून
संग्रह विद्येचा,
अशा प्रकारे पाच देवापासून या पाच पांडवाचा अवतार झालेला आहे. असं त्या ठिकाणी कण्व ऋषी त्या सभेमध्ये सांगू लागलेले आहेत. सांगत असताना होतं काय?
तरी दुर्योधना एकलवलाही उपलव्या प्रती तूच जाई, पाचही पार्थ घेऊन येई निर्मत्सर होऊन या.
कण्व ऋषी म्हणतात, हे दुर्योधना, ताबडतोब आताची कल करे तो अभि कर, अभि करे तो आता कर. आता लवलाय म्हणजे आताची आता लगेच उठायचं आणि एकलव्य नगराच्या ठिकाणी पांडव आहेत आणि त्या पांडवाला घेऊन यायचं आणि जर उशीर केलास तर यज्ञ ओढावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून करता लवकरात लवकर जा, त्या पांडवाला पाच पार्थ, त्या पाचही पांडवाला घेऊन ये आणि त्यांच्याबरोबर मैत्री कर आणि त्याच्यामध्ये तुझं कल्याण आहे.
आणि काही बहुसंती दुर्योधना सांगतिली नीती, मग तो भ्रुकुटीस घालून आटी क्रोधे संतप्त बोलत.
असो त्या ठिकाणी कण्व ऋषी म्हणते, दुर्योधना अनेक प्रकारची नीती सांगितली रे बाबा, आणि म्हणून करता नीतीनं, न्यायानं आणि रीतीनं वागावं माणसाने. नीती सांग, माणसासाठी नीती घालून दिली आहे. नीती, रीती आणि न्याय हे माणसासाठी महाराज, म्हणून करता असं त्वा वागावं कण्व ऋषी म्हणतात. पण पटलं नाही महाराज दुर्योधनाला. हा आट्यात पाडल्या कपाळावर, डोळ्याला ताण दिला, कपाळावर आट्या पाडल्या, डोळे फिरले, म्हणतो काय?
मांडी थापटून सुयोधन बोले कर्णाकडे पाहून, कायचा तू आम्हा सांगसी ज्ञान, तू अनुष्ठान करावे.
हो. अनुष्ठान करावे. मांडी थापटिली महाराज दुर्योधनानं, मिशाला पीळ दिला आणि कर्णाकडे बघितलं, मित्राकडे बघितलं. त्याच्या जीवावर तासा उन्मत्त झालता महाराज. कुणाच्या जीवावर? कर्णाच्या जीवावर उन्मत्त झालेला होता. त्याच्याकडे बघितलं, मांडी थापली तीन कण्व ऋषीला म्हणतो, तुझं काय काम आहे? अरण्यामध्ये जायचं आणि तपचार्या करायची. साधू संतांचं काम अरण्यामध्ये जाऊन तपचार्या करायचं असतं. आमच्यासारख्या राजाला ज्ञान सांगायची गरज नाही, आम्हाला ज्ञान सांगणारे आमचे कुलगुरू आहेत, असं त्या ठिकाणी कण्व ऋषीला तो म्हणू लागलेला आहे.
नारद म्हणे दुर्योधना शरण रिगे श्रीकृष्ण चरणा, आग्रह करिता विघ्ना वरपडा तू होशी.
नारद मुनी त्या ठिकाणी आले होते महाराज, देव ऋषी नारद. नारदही म्हणतात, दुर्योधना टाइम एवढाच आहे, संधी एवढीच आहे, पुन्हा पुन्हा संधी नाहीये. आता जर विलंब करतील, उशीर करतील तर नक्की विघ्न आल्याशिवाय राहणार नाही आणि विघ्न आलं की तुमचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून करता उशीर करू नको, पांडवाची मैत्री कर, त्याच्यामध्ये तुझं कल्याण आहे.